नमस्कार, सोनालीच्या स्वयंपाकघरात तुमचं मनापासून स्वागत. हे पाहून तुम्हाला अंदाज आलाच असेल की मी आज तुम्हाला कोणती रेसिपी दाखवणार आहे. अतिशय सोपी अस्सल कोल्हापुरी असा झणझणीत हिरव्या मिरचीचा खर्डा. आमच्या कोल्हापुरी भाषेत याला खर्डा म्हणतात, काही भागांमध्ये याला हिरव्या मिरचीचा ठेचा असंही म्हणतात. चला तर मग हा खर्डा कसा बनवायचा याची रेसिपी आपण पाहूया. मी एक प्लेट ताज्या आणि हिरव्या गार अशा ह्या मिरच्या घेतल्या आहेत. ह्या मिरच्यांचे देठ काढून टाकायचे आणि एकात दोन असे भाग करायचे. अशा सर्व मिरच्या आपण मोडून घेऊया. आपल्या मिरच्या मोडून झालेत. आता आपण त्या तव्यामध्ये भाजून घेऊ. गरम तव्यामध्ये मिरच्या टाकून भाजून घेऊया. आधी मी मिरच्या टाकते आणि मग त्यानंतर 2 पळी तेल. एकसारखं हलवायचं. मिरच्या भाजून झालेत. मी मिरच्या भाजून घेतल्या आहेत, पण त्या जास्त करपूही दिल्या नाहीत. अशा प्रकारे तुम्ही ह्या मिरच्या भाजून घ्या. ह्या मिरच्या पूर्ण थंड होऊ द्यायच्या. आपला तवा थंड झाला आहे, मिरच्याही थंड झाल्या आहेत. आता आपण यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. 2 चमचे मोठं मीठ वापरले मी, तुम्ही बारीक मीठसुद्धा वापरू शकता. आणि कोथिंबीर आधी धुवून नितळत ठेवली होती, त्यामुळे त्यातील ओलापणा त्या मिरचीत जाणार नाही आणि आपला मिरचीचा ठेचा बाद होणार नाही, यासाठी कोथिंबीर कोरडी घालायची. मी कायम तव्यामध्येच हा ठेचा बारीक करते. तुम्ही तुमच्या सोयीनुसार उकळीमध्ये किंवा तुंब्यामध्ये, उकळीमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये तुम्ही बारीक करू शकता, पण मिक्सरला अजिबात लावायचं नाही, त्याची ओरिजिनल चव येत नाही मिक्सरला लावल्यामुळे, त्यामुळे असं चेचायचं आहे. मी तुंब्याच्या साहाय्याने असं बारीक करून घेणार आहे खरडा.
मी हिरव्या मिरचीचा हा खर्डा कधीही मिक्सरला लावत नाही, मी असाच चेचते. खूप छान चव येते त्याला चेचल्यामुळं. जर तुम्ही मिक्सरला लावला तर ते जळून जातं आणि खूप बारीक बारीक असं पेस्ट होते त्याची, त्यामुळे त्याची ओरिजिनल चव त्या खरड्याला येत नाही. त्यामुळं असं तुंब्याच्या साहाय्यानंच आपण हे बारीक करून घ्यायचे आहेत मिरच्या. तुंब्याच्या सहाय्यानं मी याला किती बारीक कुटलंय हे तुम्ही बघू शकता. आपला झणझणीत हिरव्या मिरचीचा ठेचा तयार होत आहे. तुम्ही नक्की करून पहा ही रेसिपी, भाकरीसोबत खायला खूप छान लागते. तर आपला झणझणीत असा कोल्हापुरी हिरव्या मिरचीचा खर्डा ठेचा तयार आहे, तुम्ही बघू शकता. तरी खरड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.